बोरी पारधी गावाच्या उपसरपंचपदी सौ रोहिणी दत्तात्रय नेवसे बिनविरोध निवड. दौंड तालुक्यातील बोरी पारधी ग्रामपंचायत उपसरपंचपदी सौ रोहिणी दत्तात्रय नेवसे यांची निर्धारित वेळेमध्ये एकच अर्ज आल्याने रोहिणी नेवसे बिनविरोध निवड झाली. त्या निवडीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी सयाजी क्षीरसागर, ग्रामविकास अधिकारी यांनी काम पाहिले. यावेळी सरपंच बाळासाहेब सोडनवर व इतर सहकारी यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली. यावेळी आजी माजी सरपंच तसेच गावातील ज्येष्ठ मंडळी, विविध कार्यकारी सोसायटीचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्व स्तरातून त्यांचे स्वागतही करण्यात आले. रोहिणीताई यांनी उपसरपंचपदी निवड झाल्यावर पहिल्यांदाच महाराष्ट्र माझाशी बोलताना त्यांनी गावाचा सर्वांगीण विकास हा माझ्या डोळ्यासमोरचा पहिला उद्देश असेल आणि मी त्या विकासासाठी कटिबद्ध राहील अशी ग्वाही दिली. दौंड तालुका प्रतिनिधी विकास साळुंके.